शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सोयाबीनमध्ये आपण तण नियंत्रण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात फवारणी करत आहोत आणि त्या फवारणीमध्ये आपण तणनाशकाचा वापर करून फवारणीचं नायनाट करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आपल्या शेतामध्ये तणामध्ये मोठ्या प्रमाणात केना, गाजर गवत किंवा दुधी या तणाचा मोठ्या प्रमाणात समावेश होतो. तसेच लांब पानाचा गवतासुद्धा समावेश होतो आणि हेच आपण आता नायनाट करण्यासाठी कोणती फवारणी करावी याविषयी आज आपल्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. रामराम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेदरे आणि आपण बघत आहात active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर active agritech channel subscribe केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता सर्वांची सोयाबीन पंधरा ते वीस दिवसाची झालेली आहे आणि या या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतामध्ये तणाचं प्रमाण वाढतं. तणामध्ये मोठ्या प्रमाणात केना, गाजर गवत आणि दुधी यांचा समावेश. या तणावर कशा प्रकारे नियंत्रण मिळवणार याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात जे तण येतं ते केना किंवा गाजर गवताचं येतं आणि याचा नायनाट करण्यासाठी किंवा नियंत्रण करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणे महागाचे औषधं वापरतो आणि यामुळे आपला उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढतो. आता आपण फवारणीमध्ये मोठ्या प्रमाणात खर्च करतो पण त्या प्रमाणात आपल्याला रिझल्ट मिळत नाही. म्हणजे केना आणि गाजर गवताचा पूर्णपणे नायनाट होत नसून त्याचा आपल्याला सोयाबीनच्या उत्पादनामध्ये मार खावा लागतो. आता आपण यासाठी कशा प्रकारे निय नियंत्रण मिळवता येईल हे बघणार आहोत आणि यासाठी आपण काही तणनाशकाचं नावे आपल्याला सुचवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे नावे आपण शेतकऱ्याच्या अनुभवावरून घेतलेले आहेत किंवा रिझल्टवरून घेतलेले आहेत. या कंपनीचा किंवा औषधाचा आपण कोणत्याही प्रकारे प्रचार प्रसार करत नसून आपण कंपनीची सुद्धा जाहिरात करत नाही. हे औषधाचा रिझल्ट आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना भेटलेला आहे आणि तेच आपण आता आपल्या सर्वांसमोर सांगत आहोत. तर यासाठी आपण पुढील प्रमाणे औषधाची नावे सुचवत आहोत. यामध्ये सुरुवातीला आपण बघू शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये दुधी, गाजर गवत किंवा केना हे गवत असेल आणि हे जर दोन पानावर असेल तर नक्कीच या औषधाचा आपल्याला मोठ्या प्रमाणे फायदा होऊ शकतो. यामधलं पहिलं कॉम्बिनेशन हे पुढील प्रमाणे असून यामध्ये व्ही शूट अधिक क्युरिन किंवा क्लोबेन याचा वापर करून आपण फवारणी करू शकतो. आता याचं प्रमाण आपल्याला एकरी चारशे एम एल घ्यायचं आहे आणि क्युरिन किंवा क्लोबेन याचं आठ ग्राम घ्यायचं आहे. याचं जर आपण एकत्र प्रमाण घेऊन फवारणी केली तर केना गवतावर आपल्याला शंभर टक्के रिझल्ट पाहायला मिळतात. यानंतरचं पुढील कॉम्बिनेशन आहे ओडीसी आणि एजिल. याचं प्रमाण आपण ओडीसी चाळीस ग्रॅम आणि एजिलचं अडीचशे मिली आपल्याला एकरी घ्यायचं आहे. याचा जर आपण एकत्रित वापर केला तर आपल्या शेतातील केना, गाजर गवत आणि दूध याच्यावर शंभर टक्के रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. यानंतरचं पुढील कॉम्बिनेशन आहे ओडीसी हे चाळीस ग्रॅम आणि क्युरेन हे आठ ग्रॅम आपल्याला एकरी घ्यायचं असून याचा एकत्रित आपल्याला फवारणी आपल्या शेतामध्ये करायची आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं चौथं कॉम्बिनेशन असं आहे, यामध्ये केना, गाजर गवत, दुधी आणि जे लांब पानाचं गवत आहे याचा सुद्धा शंभर टक्के नायनाट होतो. यामध्ये आपण व्ही शूट आणि त्याच्यासोबत टर्गा सुपर आपल्याला घ्यायचं आहे. व्ही शूटचं प्रमाण आपल्याला एकरी चारशे एम एल आणि टर्गा शूटचं प्रमाण आपल्याला अडीचशे एम एल घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. यामध्ये जे आपण प्रमाण सांगितलेलं आहे तेवढंच प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमीसुद्धा नको आणि जास्तसुद्धा नको. जर प्रमाणित प्रमाणाचा वापर करून आपण जर शेतामध्ये फवारणी केली तर शंभर टक्के आपल्याला या चारपैकी सर्व औषधाचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की तण हे सुरुवातीच्या अवस्थेत असतानाच आपल्याला फवारणी करायची आहे, म्हणजे तण हे दोन पाण्याचा असतानाच आपल्याला फवारणी करायची. यावेळी जर आपण फवारणी केली तर शंभर टक्के रिझल्ट आपल्याला मिळतो. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये वापसा असेल, म्हणजे ज जमीन थोडीफार कोरडी असेल, तेव्हाच आपल्याला या औषधाची फवारणी करायची आहे. असं असताना जर आपण फवारणी केली तर याचा मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होऊन तण नियंत्रण हे शंभर टक्के होतं. याने फक्त एवढंच नुकसान होऊ शकते की आपली सोयाबीन थोड्या प्रमाणात पिवळी पडू शकते, पण जे उत्पादन तणामुळे जे घटणार आहे ते नक्कीच या तण नियंत्रणामुळं कमी होऊ शकतं आणि आपल्याला उत्पादनसुद्धा जास्त मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे आपण आपल्या शेतातील तण नियंत्रण करून आपला उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन हे वाढवू शकतो. शेतकरी मित्रांनो, शेतातील तण नियंत्रण, गाजर गवत नियंत्रण आणि केना नियंत्रण हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर active Agritech चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.